Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
यांच्या हस्ते त्या ठिकाणी मशालीचं रोपण होईल.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाअंतर्गत आश्रमशाळांच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या आश्रमशाळांच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन लोभाणी, तालुका तळोदा येथील आश्रमशाळेत करण्यात आले. याप्रसंगी उद्घाटक सुप्रिया गावित यांच्या हस्ते करण्यात आले, तर प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर प्रकल्प अधिकारी अजय नावंदर यांच्यासह सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रभात गायकवाड, उत्तम राऊत, सरपंच शानुबाई वळवी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष समकाबाई वसावे, सुशील पाडवी, पोलीस पाटील आनंद पाडवी, BF Vasave आदी उपस्थित होते. डॉक्टर सुप्रिया गावित म्हणाल्या की आपला खेळ चांगला व्हावा यासाठी आपल्याला खेळाची आवड असली पाहिजे. जय पराजयाचा विचार न करता खेळावे, खेळाडू वृत्तीची जोपासना केली पाहिजे. या 3 दिवसीय क्रीडा स्पर्धेत तळोदा, अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील शाळेचे 534 मुले व 522 मुली असे एकूण 1056 खेळाडूंची निवड झाली आहे. यामध्ये 14, 17 व 19 वयोगटात खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल यासारखे सांघिक खेळ, तर गोळाफेक, भालाफेक, थाळीफेक, रनिंग, रिले इत्यादी वैयक्तिक क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. क्रीडा स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी 140 कर्मचाऱ्यांची नियुक्ती प्रकल्प कार्यालयाकडून करण्यात आली. उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रकल्पातील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी आणलेली मशाल रोवून त्यांनी स्पर्धेचे उद्घाटन केले. त्यांच्या हस्ते पहिल्या खो खो सामन्याचे नाणेफेक करण्यात आले. प्रास्ताविकात प्रकल्प अधिकारी अनय नावंदर यांनी यावर्षी तळोदा प्रकल्पाने विभाग स्तरावर व राज्यस्तरावर अधिक चांगल्या प्रकारे कामगिरी करून राज्यस्तरावर जास्तीत जास्त खेळाडू नेण्याचा मानस डोळ्यासमोर ठेवला असल्याचे सांगितले. उद्घाटन सत्राचे सूत्रसंचालन KD Patil यांनी केले. या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी प्रकल्प अधिकारी शिक्षक बाळासाहेब मुगडे, विस्तार अधिकारी राजश्री पावरा, RP Valvi, मुख्याध्यापिका पुष्पा वसावे, सत्या तडवी, कैलास अलकरी, मिलिंद दिसले, प्रकाश साळुंखे, अमोल पाटील, राजश्री चौधरी आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या सर्वांनी परिश्रम घेतले. Panchanaama News, विसरवाडीहून समीर पठाण.
ऑब्व्हियसली आपण तर आपली प्रॅक्टिस ठेवणार आहे, आपण प्रॅक्टिस करत राहणार आहे, पण हे जे गोष्टी आहे, छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी, ते हे गोष्टी सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे.